माजी नगराध्यक्ष यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आपण देखील सदिच्छा भेट घेतली. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि एकंदरीत काय सांगाल? एकंदरीत शुभेच्छा कशा?
मला माजी शब्द आवडत नाही. मी पहिल्यांदा सांगतो, माझे सहकारी रामभाऊ पातकर यांचा 65वा आजचा वाढदिवस आहे. निश्चितपणे 6 आणि 5 याची बेरीज होते 11. पुढच्या टायमाला कोणाला बनवतील ते बकरा, त्याचा नाही पत्ता. याच मनापासून त्यांना शुभेच्छा.
वाढदिवसानिमित्त विविध मान्यवर पदाधिकारी सगळ्या बाजूला येत आहेत. कशा प्रकारे एकंदरीतच वातावरण आहे आणि कशा प्रकारे आभार व्यक्त कराल?
सगळ्या खेळीमेळीचं वातावरण आहे आणि वर्षानुवर्ष आम्ही वाढदिवस साजरा करतो आणि मला असं वाटतं की आम्ही सर्व जे वातावरण आहे बदलापूरचं ते खेळीमेळीचंच आहे. एकमेकाला शुभेच्छा देतो, आम्ही एकमेकाकडे जातो आणि ऑफकोर्स तुमच्या मनामध्ये विचारायचं आहे की आमचे भाजपचेच आमदार आहेत आणि आम्हाला अभिमान आहे त्यांचा सगळ्यांचा. त्यामुळे की आज जो उत्साह आहे वाढदिवसानिमित्तानं हा मला दिलेल्या शुभेच्छा, मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.